काही दिवसांपूर्वी तुर्किस्तान आणि सिरियामध्ये आलेल्या विनाशकारी भूकंपात हजारो लोकांचा मृत्यू झाला होता, परंतु एक दैवी चमत्कारच घडलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भूकंपानंतर अनेक दिवस ढिगाऱ्याखाली लोक सापडत होते. आता 21 दिवसांनी शहरातील इमारतीच्या ढिगाऱ्याखाली एक घोडा जिवंत सापडला आहे. तानसू यांनी त्यांच्या अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्यामध्ये एक टीम हा घोडा ढिगाऱ्याखालून काढताना दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करताना लिहिले आहे की अद्भुतच आहे, भूकंपानंतर 21 दिवसांनी इमारतीच्या ढिगाऱ्यात जिवंत सापडलेल्या घोड्याला टीमने वाचवले. तुर्किस्तानामध्ये 6 फेब्रुवारी रोजी झालेल्या शक्तिशाली भूकंपानंतर मोठा फटका बसला होता. हा भूकंप इतका तीव्र होता की त्याचे आफ्टरशॉक अजूनही जाणवतात, परंतु तो घोडा तब्बल 21 दिवस ढिगाऱ्याखाली होता आणि तो वाचला.